मित्रांनो, आपण या गुगल मॅपच्या याच्याने आलो आणि गाडी आपली अडकली. पुढचे चाक फिरतायत, कमारून काढायला लागेल आपल्याला पाठी. तर आपली माणसं उतरली ना ते धक्का. तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील, Marathi Mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आपण आता आहे डोंबिवलीमध्ये, मोठ्या गावामध्ये संदीपच्या घरी आहे आणि इथून आपण निघतोय, आपल्या जर्नीला स्टार्ट करतोय, आपली नवीन जर्नी. आणि आजची एकदम मस्त अशी तुला कसला सोना भेटला. तर आपण नवीन जर्नी स्टार्ट करतो. आता इथून आपण निघालेलो Gujarat कडे. तर आपल्याला खूप मोठा प्रवास असणार आहे हा. तर प्रवासामध्ये अनेक गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. तर आता आपण निघूया. तर चला आई, बाय बाय. परी, बाय बाय बाय. तर आपल्या बरोबर असणारे संदीप आहे, मी आहे, आवी आहे, प्लस आपले सगळे कपल आहेत आणि त्यांच्या बायका या इथे. पपी कुठे गेली? पपी येते. तर निघूया आता आणि पुढच्या आपल्या रस्त्याला भेटूया आपण. तर चला भेटूया सगळेजण. Bye bye. Finally आता आपली पॅकिंग वगैरे झालेली आहे, बॅगावरती लावलेले आहेत आणि आता निघूया, नारळ वगैरे फोडूया आणि आपल्या जर्नीची सुरुवात करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपल्या सुरुवात करतो आपल्या जर्नीची. नारळ फोडून गणपती बाप्पा मोरया. आता आपण निघालोय, आपल्या जर्नीला स्टार्ट झालेले आहे आणि आता घोडबंदर रोडला आहे आपण आणि खूप ट्रॅफिक आहे ट्रकची, खूप म्हणजे खूप. आपण कधीपासून इथेच आहे अजून. आता बघूया कुठपर्यंत चालते ही ट्रॅफिक. पूर्ण पॅक दाखवतो रस्ता. तर गुड मॉर्निंग. बघू शकता पूर्ण सूर्य आलाय. आताशी वाजले 6 आणि सूर्य बघू शकता सनराईज होताना आपल्याला दिसतो इथून. तर काच आपली जरा घाण आहे, त्याच्यामुळे पूर्ण एकदम व्यवस्थित दिसत नाही आहे. आणि मी पूर्ण मस्त अशी झोप काढले वाटे आणि बाकी आपले सगळे मंडळी देखील झोपलेली आहेत आता. इकडे इकडे संदीप ड्राईव्ह करतोय, हवी आहे बाजूला, बायको पण झोपली आता. मी पण मस्त झोप घेतली पहिले, कारण आता नंतर संदीप झोपेल आणि मी गाडी चालवेन. सूर्य मस्त एकदम वाटतं सनराईज.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, बघूया पूर्ण सनराईज वगैरे झालेला आहे. तर आता ड्रायव्हर चेंज, संदीप गेला पार्टी, आता मी चालवतो, ड्रायव्हिंग करतो, गाडी चालवतो. आणि बघूया आता आपण वापीच्या इथं जवळपास आलेलो आहे. तर बघूया आता आपण कुठपर्यंत जाऊया, कारण का हॉटेल वगैरे बघूया आणि थांबूया. तर गुड मॉर्निंग एव्हरीबडी, कसं वाटतंय? <laughs> ती दोघं जरा झोपेत आहेत, कारण का ती दोघं पुढे होते, तो थांबायला देतोय, फुल झोप आले. तर चला आपण निघूया आपल्या पुढच्या प्रवासाकडे. आम्ही जरा नाश्त्यासाठी थांबलो, जरा फ्रेश वगैरे झालो, जरा ब्रश वगैरे केलं इथे. आता खूप वेळ ड्राईव्ह केली आम्ही. आता सुरतच्या पुढे आलो आपण आणि सुरतच्या पुढे येऊन बरं आता काहीतरी फ्रेश होऊया. जरा इथं वॉशरूम वगैरे देखील चांगले होते हॉटेलचे इथे, तर इथे आलो आणि फ्रेश वगैरे झालं, जरा ब्रश वगैरे केला. गाडी हा माझ्याकडे चावी गाडीची. तर आता जाऊया नाश्ता वगैरे बघूया काय आहे नाश्त्याला. आता आत्ताच आपला मस्त नाश्ता झाला आहे. तर आता तुम्हाला खाली प्लेट दिसत असेल का,
कढी आहे, कढी आहे.
आणि सगळं असं खूप सारे मस्त असे आयटम मागवले आम्ही आणि खूप भारी लागला. सगळे मस्त गुजराती आयटमच मागवले आपण आणि खूप भारी लागले, एकदम मस्त टेस्टी होते. निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला सारंगपूरच्या दिशेने. आता सध्या मीच गाडी चालवतो. पब्लिक बसा, चला सगळ्यांनी, चल बस निघूया.
काय पाहिजे बायांना, काय पाहिजे?
चालू होते आणि पाठी आपली सगळी पब्लिक आहे ना झोपलेली आहे, अर्धी झोपली आहेत, अर्धी मोबाईल मध्ये गुंग आहेत, पाठची पण आहेत, सगळे पेंगालेली आहेत.
अर्धी पेंगाली आहे.
आवीला बी झोप येते ना, आवी झोप येते की नाही जाम?
येते येते.
मी गाडी चालवतोय. संदीप झोप ना जरा, नंतर गाडी तुला चालवायची आहे.
आता काय झोप येत नाही, त्यामुळे मस्त वाटतं गाडी चालवा पण बरं वाटतं.
Continue for 1.5 kilometers.
आपली गुगल बाय आहे, आपल्याला रस्ता दाखवते. पण गुगल बाय कधी कधी फसवता काही, तिच्यावरती भरोसा ठेवता कामा नाही जात जास्त बी. तर मित्रांनो आपण या गुगल मॅपच्या याच्याने आलो आणि गाडी आपली अडकली. पुढचे चाक फिरतायत पण मध्ये धडे लागले, त्याच्यामुळे गाडीचे चाकं फिरतायत नुसतेच. तर आता बघूया, धक्का मारून काढायला लागेल आपल्याला पाठी. तर आपली माणसं उतरली ना, दे धक्का. फायनली तिथं आपली गाडी अटकली आणि सगळ्यांना उतरवला, धक्का मारून गाडी आपली काढलेली. आता पूर्ण पूर्ण गाडी अटकत होती ना इथं. काय बोलतोस?
नाही नाही, गाडी नाही लागली.
काय लागलंय का काय? एक गाडी आता निघाली तर जरा फ्रेश व्हायसाठी जरा उसाचा रस घेऊया मस्त की. बघा या साईडला उसाचा रस कसा काढतात, लाकडी चरखा, चरखाच बोलतात ना याला, मग काय बोलतात?
सरकार तो कापूस भैया फूल भी डालते हैं क्या? हाँ, फूल भी डालते हैं क्या?
आपला आलाय ऊस का ज्यूस, ऊस का ज्यूस. ए चाहिए क्या तुम लोग को ऊस का ज्यूस?
ले ऊस ले ऊस.
हा जरा बरा वाटला ऊस का ज्यूस पिऊन. वडोदऱ्याच्या जवळ आलोय आणि बरं ताडगोळे दिसले, तर बघूया बरं ताडगोळे कसे आहेत इकडे. कैसा है भाई ताडगोला? 50 के 10.
50 का 10, 12 दे 50 का देना देना.
अरे बराबर है भाई, 50 का 12 दे दे.
अरे मुंबई से आया इधर खाने के लिए,
ताडगोला खाने के लिए
मेहनत लगती है. इधर मेरी मैं भी करेगा, नहीं जमता हमको तो.
50 का 10. तर मस्तपैकी आता इथे आम्ही उभ्या उभ्या 4-5 खाल्लेले आहेत. कसे वाटले संदीप खायला?
एक नंबर.
मस्त हा, भारी
मजा आली, मजा आली.
वो पानी निकलेला मत दो,
वाटले. आणि छोटे छोटे आहेत, मस्त पाणी भरलेले आहेत एकदम एकदम मस्त लागतात.
वो पानी निकल गया ना.
एकदम मक्खन रोड आहे, फुल स्पीड एकदम टॉपो टॉप.
रस्त्यावर असा मक्खन पडलेला पण दिसतो.
हो <laughs> असं पूर्ण असं वाटतं पुढे पाणी पडलं जसं काय, पुढे गेलं ते पाणी गायब. भारी एकदम टॉपो टॉप रोड आहेत, मस्त एकदम चालवायला पण गाडी फुल मजा येते. आणि गाडीचा स्पीड वगैरे पण बघू शकतो पूर्ण, पण चांगल्या मस्त स्पीडला पळू शकतो, म्हणजे 100 वगैरे आरामात. एवढे भारी रोड आहेत, भले टोल गेला तरी चालेल पण रोड भारी चालवायला भेटतात.
तर आपल्याला आता किती किलोमीटर राहिलं तरी अजून? तरी पण
105.
105 किलोमीटर अजून ट्रॅव्हल करायचं आहे. मग आपण पोहोचू सारंगपूरला.
2 तास.
सारंगपूरला जाऊन मस्तपैकी हनुमानजीचे दर्शन करू. आपल्याला आधी थेपले खायचे आहेत ना रे, आता थेपले खायला कुठंतरी सावली वगैरे बघू.
कुठेतरी सावली बघून.
पप्पीने आपले थेपले बनवून आणले आहेत, ते थेपले खाऊ आणि नंतर मग डायरेक्ट सारंगपूर. तर मित्रांनो फायनल आता जरा हॉल्ट घेतला, कारण गाडी देखील खूप तापली म्हणजे, आणि रात्रीपासून नॉनस्टॉप चालते गाडी. आपण कुठेच थांबलो नाही, फक्त सकाळी जो नाश्ता केला तिथे जरा वेळ थांबलेलो, त्याच्यामुळे पूर्ण नॉनस्टॉप आपण इथपर्यंत आलो. त्याच्यामुळे आता गाडी पण जरा तापली, जरा तिला पण रेस्ट देऊया, कारण का दिवस रात्र चालते, त्यामुळे तिला जरा रेस्ट करूया. आणि ते एक चांगला मसाला म्हणजे बनवायला घेतला होतं हॉटेल, तर बरं जागा खाट वगैरे आहे, तर बरं इथंच आपले थेपले आहेत ते खाऊया आणि नंतर मग पुढे निघूया.
अरे आणलेत ना प्लेटी.
आपल्याला आणलं थेपला, पप्पीने बनवून आणलं थेपले. थेपले मम्मीनी
मम्मीने देत, मम्मीने. आणा तुम्ही प्लेटी समोरच आहेत.
मटका ठेवलं, मटकन पाणी बिणी आहे काय?
ती बॅग आहे ना हिरवीवाली.
खाली आहे मटकन, जर पाणी असं तर तोंड धुवायला बरं वाटलं असेल यांनी.
गरज आहे ना तोंड बिंड धुवायची.
आणि कसली चटणी आहे काही?
हम्म.
चटणी आणि थेपले,
फरक आहे.
तर खाऊया थेपले. आणि अशा प्रकारे आता मस्तपैकी आपण थेपला पार्टी करूया, थेपला पार्टी करू मस्त आणि मग निघू आपल्या पुढच्या प्रवासाला.
आता
तर मित्रांनो आता खूप वेळ मी गाडी चालवली, तर आता बरं नाश्ता वगैरे आपला झाला, मस्तपैकी थेपला पार्टी केली आपण, थेपला वगैरे खाऊन झालेत. तर आता संदीप गाडी चालवत आहे, आम्ही पाठी मस्तपैकी आराम करतोय, दोघं जण पाठी बसलोय एकदम कम्फर्टेबलमध्ये. आणि इकडे आपली सगळी पब्लिक, तर अर्धी मंडळी झोपतील आणि अर्धी मंडळी पुढे आहेत. संदीप गाडी चालवत आहे. मित्रांनो फायनली आता आपण पोहोचलेलो आहे. इथे आहे या साईडला आहे मंदिर. तर पहिले आपण रूम बघूया, त्याच्यानंतर आपण पूर्ण फेरफटका मारायसाठी येऊया. तर आता आपण गेट नंबर 5 मधून आलो आणि हा समोर आहे व्हाईट हाऊस ह्याला बोलतात. आणि पूर्ण मंदिराचे संस्थेचे सगळे रूम्स वगैरे आहेत. खूप मस्त बिल्डिंग आहे. आणि आता रूम वगैरे पण बघूया, आपली मंडळी गेलेली आहेत, बघूया त्याचे रेट्स वगैरे कसे आहेत काय आहेत. आणि या साईडला बघूया आता मस्त अशी हनुमानाची मूर्ती आहे, पूर्ण खूप अशी मोठी मूर्ती आहे. ते तर सगळे आपण नंतर बघूया या सगळ्या गोष्टी, पहिले आपल्या रूमचं फायनल करूया. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे रूममध्ये. खूप मस्त असे रूम्स वगैरे आहेत इथे, आपल्या धामचेच आहेत इथल्या. आणि हा आपण रूम घेतला आहे, बघू शकता 5 जणांचा रूम आहे खरं तर, 4-5 जण, 4 जणांचे बेड लावलेले आहेत इथे. खूप सुंदर असे रूम आहेत. आपल्याला हा रूम AC room 1500 रुपयामध्ये आणि नॉन AC room 800 रुपयामध्ये असा पडतो. खूप सुंदर आहे.
अजून भरपूर रूम आहे, अजून रूम आहे, अजून 500 वाला पण आहे,
अच्छा, 500वाले पण आहेत का? खूप मस्त आहे, मस्त आहे एकदम आणि खूप सुंदर आहेत एकदम स्वच्छ.
800 वाले पण आहेत.
बाथरूम वगैरे सगळं काय स्वच्छ आहे सगळं. म्हणजे मेन म्हणजे सगळीकडेच टापटीपणा हा खूप भारी आहे. तर सध्या आता मस्त की आपण फ्रेश वगैरे होऊया आणि मग जाऊया खाली पूर्ण फेरफटका मारण्यासाठी, दर्शनासाठी देखील जाऊया खाली. फायनली आता मस्त फ्रेश झालो आहे आणि बघू शकता मस्त असा सनसेट होत आहे. या नेटमुळे आपल्याला व्यवस्थित सनसेट दिसत नाही, पण खूप मस्त असा सनसेट होत आहे सनसेट. आणि ही आहे पार्किंग पूर्ण. तिथं ॲट ए टाईम म्हणजे किती गाड्या येत आहेत. अजून मूर्ती वगैरे, हनुमानांची मूर्ती वगैरे खूप मस्त आहे. आणि हा आहे आपला लेडीजचा रूम, बघू शकता हा पूर्ण लेडीज रूम आपला. व्हॉट्सअप गाईज, कैसे हो सब लोग? झाली का तयारी? चला निघूया. जायचं प्लस मंदिरामध्ये देखील जायचं. मंदिर आता चालू आहे का बंद आहे ते आपल्याला माहिती नाही. तिथे जाऊन देखील 9पर्यंत आहे का? तर 9पर्यंत मंदिर ओपन आहे. तर आताच दर्शन करून घेऊया, म्हणजे उद्या सकाळी आपल्याला इथून डायरेक्ट द्वारकाला जाता येईल. तर आता जाऊया मंदिरामध्ये. तर बेळफळ आहे, बेळफळाचं झाड हो, 150 रुपये एक फल दो.
फळाचं 150 रुपये काय बोलला ना? 150 रुपये. आणि आमच्या इथं तेव्हा असे टाकून द्यायचं तो झाड तोडलं.
आणि या साईडला हनुमानाची मूर्ती बघू शकता, खूप सुंदर अशी हनुमानाची मूर्ती आहे, मस्त. आणि पूर्ण मस्त असं पार्क केलेलं आहे. या साईडला देखील मंदिर वगैरे आहे. इथे चप्पल स्टँड आहे, इथे चप्पल काढले. आणि या साईडला मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. तर इथून मंदिराकडे जायचं आहे आपल्याला. हा आहे मंदिर, इथं हनुमानाचं मंदिर. तर आता इथे जाऊया आपण दर्शन करण्यासाठी. तर इथून आता ही आहे दर्शनाची लाईन, तर आपण लाईनीत लागूया. दरवाजे सध्या बंद आहेत. बघू शकता आतमधला देवाची मूर्ती.
हे बघ, मोबाईल not allowed.
सध्या बहुतेक आता आरती वगैरे झाली, त्याच्यामुळे मंदिराचे दरवाजे बंद आहेत. तर थोड्याच वेळात मंदिराचे दरवाजे ओपन होतील आणि 9:30 वाजेपर्यंत दर्शन हा चालू असतो. 9:30 नंतर बंद होतो. आणि प्रसादालय पण 9:30पर्यंतच ओपन असतो ना? हां, 9:30 9:30पर्यंत.
11, 9:30.
पूर्ण अशी बॅग पूर्ण भरलेली आहे. आपण आलो तेव्हा पूर्ण खाली होती आणि आता पूर्ण भरलेली आहे. सर्वजण वाट बघतायत मंदिराचे दरवाजे ओपन व्हायचे.
मित्रांनो फायनली असं खूप सुंदर असे मस्त दर्शन झाले आणि कॅमेरा वगैरे सर्व अलाउड आहे, त्याच्यामुळे काही तुम्हाला देखील पूर्ण एकदम स्पष्ट असं दाखवता आलं आहे. खूप भारी वाटलं एकदम दर्शन करून. आणि खूप गाभारा देखील बघू शकताय, खूप सुंदर असा गाभारा आहे, खूप भारी गाभारा आहे. जय श्रीराम, जय बजरंगबली, जय श्रीराम, जय बजरंगबली. मित्रांनो मस्त सुंदर असं दर्शन झालं, खूप भारी एकदम आणि मस्त वाटलं. गाभारा वगैरे देखील सुंदर आहे. खूप वेळा फोटोज वगैरे बघितलेलं इन्स्टावरती वगैरे, पण कधी योगायोगाने आपलं इथे येणं झालं आहे. अभि बोलला का असं असं मंदिर आहे, तर तेव्हा मला क्लिक झालं का बरोबर यायला पाहिजे या मंदिराकडे, या मंदिराचं दर्शन घ्यायला पाहिजे. तर त्याच्यामुळे आपण आलो, तर खूप मस्त वाटलं एकदम, दर्शन वगैरे पण खूप भारी झालं. बघू शकताय कष्टभजन देव भोजनालय. आता आपण जाऊया आणि भोजनालयामध्ये भोजन करूया. आता आपण आलोय भोजनालयामध्ये. बघू शकता खूप मोठा असा भोजनालय आहे. त्या साईडला बघू शकता पूर्ण भोजनालय. आपली जशी शिर्डीची सेवा आहे, शिर्डी साईबाबाला जसं आहे त्याचप्रमाणे इथे आहे. इकडे बघ, आपण आपला ताट घ्यायचा, वाटी घ्यायची आणि जेवण घ्यायचं त्या साईडून. तर मग बघू शकता अशा प्रकारे आता आपण जेवायला घेतलेलं आहे. जेवणामध्ये ही खिचडी आहे, भाजी आहे, चपाती आहे आणि ते काय आहे, कढी आहे का? तर कढी आहे. बघू शकता पूर्ण आपल्या शिर्डीप्रमाणे सिस्टम आहे, पूर्ण जसं शिर्डीला असतं त्याचप्रमाणे इथे देखील सिस्टम आहे, पूर्ण सिटिंग अरेंजमेंट वगैरे. फक्त शिर्डीला ते स्वतः येतात, वाढतात, इथे आपण जायचं आणि बुफे पद्धतीने घ्यायचं आहे. तर करूया आता जेवणाला सुरुवात. तर मित्रांनो फायनली आता मस्त एक आमची पेटपूजा झाली आहे, खूप भारी जेवण होतं. फक्त कढी आहे ना, कढी तेवढी आवडली नाही, बाकी खिचडी तर 2 वेळा 3 वेळा घेतली आम्ही, कारण का खिचडी खूप मस्त लागली. आणि तुला कशी वाटली खिचडी? मस्त मस्त, एकदम भारी होती खिचडी. खिचडीची टेस्ट एकदम अल्टिमेट होती. प्लस आणि भाजी, तर घोसाळा आपण खात नाही पण बटाटे खाल्ले त्याच्यामध्ये खूप मस्त लागले, मला तर जाम आवडले. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे, पेटपूजा झाली आपली. तर आता बाहेर जाऊया, बाहेर बघूया अजून काय काय आपल्याला बघायला भेटतंय. आता या साईडचे मंदिर आहेत ना ते बंद झालेले आहेत, आपण खरं तर लेट झालो आहे त्याच्यामुळे मंदिर वगैरे बंद झालेत. पण या साईडला बघू शकता, या साईडला मस्त असे लाईटिंग्स वगैरे आहेत मंदिराचे अजूनही.